नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. अभिवाचनाद्वारे मराठी साहित्य आणि साहित्यिक यांना आपण जाणून घेत असतो. आज मी आपल्यासमोर द.मा.मिरासदार यांची भोकरवाडीतील दारूबंदी ही कथा घेऊन आलेलो आहे. मराठीपणासाठी आणि मराठी मनासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ऐकूयात भोकरवाडीतील दारूबंदी. बैठकीचे आजचे स्वरूप नेहमीपेक्षा गंभीर होते. प्रत्येकाच्या तोंडावर काळजीचा भाव स्पष्ट दिसत होता. गणामास्तर मांडी घालून आणि हनुवटीला डाव्या हाताच्या तळव्याचा आधार देऊन भुईकडे बघत होता. रामा खराताच्या कानावर ठेवलेली विडी जागची हलली नव्हती. काड्याची पेटीही समोर सतरंजीवर सुन्न पडून होती. शिवा जमदाडे डोळे मिटून स्वस्थ बसला होता. मनातल्या मनात तो तुकाराम बुवांचा कुठला तरी न आठवणारा अभंग आठवून पाहत होता. बाबू पैलवान उशी घेऊन थोडा लवणला होता. बोटाच्या नखांनी सतरंजीच्या दशा उपटण्याचा चाळा करीत होता. गोपाळ रेडे पेंगला होता. येऊन जाऊन राहिला नाना चेंगट. तो मात्र टक्क डोळे उघडे ठेवून मांडीवर मांडी टाकून आळीपाळीने सगळ्यांकडे बघत राहिला होता. मधून मधून कोरड्या ओठांवरून आपली ओली जीभ फिरवीत होता. त्याला काही बोलावेसे वाटत असावे, पण कुणीच काही बोलत नसल्यामुळे तोही गपचीप बसून होता. मांडीला रग लागली की मधून मधून मांडीची रचना बदलत होता. वातावरण गंभीर व्हायला तसेच कारणही घडले होते. तुक्या कलालाने गावात नुकतेच देशी दारूचे दुकान उघडले होते. लोकांची तिथे गर्दी होत होती. गावात यापूर्वी दारूचे दुकान अजिबात नव्हते. ती सुधारणा तुक्या कलालाने करून टाकली होती. आजपर्यंत गावातल्या लोकांना फारशी दारूची चटक नव्हती. 10-5 लोक कुठंतरी जाऊन केव्हा तरी पिऊन येत. फार चिंता करावी अशी परिस्थिती नव्हतीच मुळी. पण आता गावात राजरोज दारूचे दुकान निघाले म्हणजे काय? व्यसनी माणसं तर तिथे धडपडणारच, पण बाकीचीही हौसेने जाणार, चव बघणार. म्हणजे बघता बघता सबंध गाव बाटलाबाईच्या मगरमिठीत जाणार, गावाचा सत्यानाश होणार. ही घटना गंभीर नव्हती तर काय? ही गोष्ट घडू नये यासाठी काय उपाययोजना करावी? बैठकीत याच गोष्टीवर खल चालू होता. बोलून चालून दमल्यामुळे आपोआपच मध्यंतर झाले होते. जो तो चिंतामुक्त मुद्रा करून या प्रश्नाचे गांभीर्य आपल्याला पूर्णपणे जाणवले आहे असे दाखवून देत होता. वेळ नेहमीप्रमाणे रात्रीची होती. जेवणी खाणी आटोपल्यामुळे रस्त्यावर सामसूम होती. विजेच्या दिव्याचा उजेड फिकट झगमगत होता. मधूनच गार वाऱ्याचा झोत येत होता. गणामास्तरने कधी नव्हे ते घरातून चहा मागवला होता.
तो आल्यावर मंडळीचे चेहरे जरा मोकळे झाले. त्यातून पुन्हा दोन संपूर्ण कप बशा आणि एक नुसताच कप. त्यामुळे आधी चहा कुणी घ्यायचा असा भाव सगळ्यांच्या मुद्रेवर उमटून गेला. बाबूने चटदिशी उठून एक चांगला कान असलेला कप उचलला. चहा बशीत ओतून त्या पाण्याला भुर्र केले. मग ओठांची एखाद्या पिस्टनसारखी मागेपुढे हालचाल करीत त्याने तो पिऊन टाकला. चेंगटाकडे रिकामी कपबशी सरकून म्हणाला, ये आधी इसळून आण कपबशी, जा पळ, मग तू घे. चेंगटाला ते आधीच कळले होते, कारण तोपर्यंत दुसरी कपबशी रामा खराताने उचलली होती. कप शिवा जमदाडाने तोंडाला लावला होता. गणा मास्तरकडे तेवढाच संच होता. विसळल्याशिवाय चहा मिळणे शक्य नव्हतेच. नानाने समोरची कपबशी उचलली आणि तो उठला. तेवढ्यात रामा खरात म्हणाला, ए ही पण घेऊन जा, तुला आणि गणा मास्तरला होईल, जा लवकर आण. चेंगट दोन्ही कप उचलणार होता, पण तेवढ्यात गणा मास्तर म्हणाला, नको नको राहू दे, ए बस चेंगट तू, बायको इसळील की आमची. इसळू दे की, त्याला तर काय उद्योग आहे फोकलीच्याला. <laughs> असे म्हणून गणा मास्तर कब्बशी उचलून आत गेला. तो स्वतः आत जाण्याचे कारण इतकेच होते की चेंगट घरात आलेला त्याच्या बायकोला फारसे आवडत नसे. तो गाढवासारखा काहीतरी विचित्र बोलतो आणि घोड्यासारखा खिंकाळतो असे तिचे मत होते. गणा मास्तरने पुन्हा 2-3 कप भरून आणल्यावर दोघेही प्याले. गोपाळ रेड्यानेही चहा ढोसला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर टवटवी आली. रामाने इतका वेळ कानाशी लागलेल्या विडीला प्रेमाने कुरवाळले आणि म्हणाला, चहाची मज्जा काय वायलीच हे. चांगला चहा प्यावा आणि गपचिप कामधंदा करावा, ते सोडून दारूचं काय खूळ पसरलंय कळलं ना. बाबू मध्येच बोलला, अरे चहा परीस दुधाची मजा आहे, पण लोकांना अक्कल हाय कुठं? रोज सकाळच्या पारी उठावं, चरवी लावावी तोंडाला. सगळं माहीत असूनही मध्ये तोंड घातल्याशिवाय नाना चेंगटाला गप बसवतच नसे. तो म्हणाला, ते खरं बाबूराव, पण आमच्याकडे चरवी सुधीक नाही, तर दूध आणायचं कुडून? बाबू एकदम भडकला, मग पेजा दारू, हा लाव ग्लास तोंडाला. आत्ता मी दारूबद्दल काय तर बोललो का? नाही नाही, ढोस दारू, चांगली पलाकभर ढोस आणि पड गटारीत. असं काय पेल्यावाने बोलायला लागलायस बाबू तू? नुसतं दारू म्हटलं की चढती काय तुला? यावर गोपाळ <laughs> करून हसला. वातावरण थोडे शांत झालेले पाहून गणा मास्तर निषेधाचा सूर काढून म्हणाला, काय मर्दानू, आपण बोलतोय काय आणि करतोय काय हॅ?
शिवा जमदाड्याने तत्परतेने मान हलवली. हे मात्र खरं आहे. तुकोबाने म्हणून ठेवल्यागत आहे. काय काय म्हणून ठेवले रे? चेंगटाने उत्सुकतेने विचारले. बोले तैसा चाले त्याची वंदावी फावले. हां हां हां. थोडा वेळ पुन्हा शांतता पसरली. मग गणा मास्तरनेच पुन्हा सुरुवात केली. मला तर वाटतंय गावचं वाटोळ व्हायची टाईम नजीक आली. काहीतरी विचार करायला पाहिजे आपण. आता नाना चेंगट ही पुन्हा पुढे सरसावला. मगाशी मी सांगितलं नाही का? काय? अहो 8 दिवस झाल्यात दुकान निघून, तरी ही गर्दी व्हायला लागली आहे. तू समक्ष बघितलंस का? तर आत पतूर जाऊन आलो. काय घाण मारते आत, बसवना मला. रामा बोलला. पण तू आत कशाला गेलतास रे मारायला? आता हे बघा, म्हणलं तुम्हीच मागणं विचाराल कोण कोण आलं होतं, कोण कोण आलं नव्हतं. सामद्यांची तोंड बघून आलो. कोण कोण होते? सांगितलं नाही का मगाशी? मी नव्हतो तवा. पुन्हा एकदा सांगशील तर काय मरशील का? ते जाऊ द्या. असे म्हणून गणा मास्तरने त्याच त्याच बोलण्याला आवर घातला आणि थोडक्यात आपले म्हणणे सांगितले. झालेली गोष्ट वाईटच झाली, आता त्यावर चर्चा करून काय उपयोग? ही वाईट गोष्ट बंद कशी करता येईल यासंबंधी काही उपाय सुचवा. हे दुकान बंद झाले पाहिजे. गावात दारूबंदीही झालीच पाहिजे, अगदी कडक झाली पाहिजे. आपले वाढलेले डोके कराकरा खाजवीत चेंगट म्हणाला, साधी गोष्ट आहे, सरकारकडं कळवून टाकायचं. काय म्हणून? हेच, असं असं दुकान निघाले गावात, लई खेळ खंडोबा चाललाय, तुम्ही या आणि बंद करा म्हणायचं. म्हणजे काय होईल? पोलीस येत्याल आणि कलालाला धरून नेत्याल, दुकान आपसुकच बंद होतंय. हे रे पठ्ठे, वा रे बादर, वार माझ्या वाघरा. रेड्याने उपरोधाने मान हलवली. सगळे लोक आपल्याकडे बघून का हसतात हे नाना चेंगटाला मुळीच कळले नाही. तो चिडला. एकूण आपल्या मंडळीत गुणांचे कौतुक होत नाही हीच गोष्ट खरी. आपण एवढ्या हुशारीने एखादा मुद्दा मांडावा आणि लोकांनी त्याची टर उडवावी हे नेहमीचच आहे. थोड्या वेळाने त्याला इतरांच्या बोलण्यावरून हळूहळू समजले. अशी दुकाने सरकारी परवानगी काढूनच निघालेली असतात. त्या बाबतीत सरकारकडे तक्रार अर्ज करून काही फायदा नाही. उलट विनाकारण तक्रार केल्याबद्दल सरकार आपल्यावरच दाद धरील. बाबू म्हणाला, चेंगटू तू आता गप्पड, कळत नाही त्या भानगडीत पडू नये लेकरा बाळानं. तुला काय वाटतं बाबू?
ह्याला जालिम उपाय केला पाहिजे. म्हणजे कसं? काय नाही, एक एक दुकानात येणारा माणूस धरायचा आणि मरस तर ठोकायचा. पुन्हा म्हणून दारू पेणार नाही असं वाटलं पाहिजे त्याला. बाबूचा हा सल्ला त्याच्या स्वभावानुसार होता, त्यामुळे कुणालाच त्या बोलण्याचे आश्चर्य वाटले नाही. चेंगट म्हणाला, असं किती लोकांना ठोकून करशील रे तू? धडा धडा लोक जायला लागलेत, हाणून हाणून तू जमशील. रामा खरातलाही बाबूचा हा उपाय मुळीच पटला नाही. तो उपरोधाने हसला. <laughs> आणि 10-5 लोकांनी धरून तुला बडवलं तर? अरे दारुडे आहेत ते, काय वाटल ते घालतील टकोऱ्यात. बाबूला रामा खराताचे हे बोलणे मुळीच पटले नाही. 10-5 लोक एकदम अंगावर आले तरी गडी डरणार नाही. आपली ताकदच तशी आहे. एकेकाला उचलायची की आपटायचे, उशीच करायची. दारुड्याच्या तोंडात जोर असतो, अंगात नसतो. कितीही बाका प्रसंग आला तरी गडबडून जायचे मुळीच कारण नाही. पण हा मुद्दा त्याने धसाला लावला नाही. थोडा वेळ विचार करून तो म्हणाला, मग आज केलं तर कसं? इतक्या समद्यासनी बडविण्यापेक्षा त्या कलालाच ठोकला तर पायच काढतो गुडघ्यातनं. म्हणजे गडी हॉस्पिटलात आणि हिकडं दुकान बंद आणि तू तिकडं जेलात. गणा मास्तरने अशी मुद्रा करून मान हलवली की बाबू एकदम वरमला. ही सगळी भानगड करता येईल खरी, पण आपल्याला तुरुंगात जाऊन खडी फोडावी लागेल ही गोष्ट त्याच्या लक्षात आली. मग काय करावं म्हणतोयस गणा मास्तर? शिवा जमदाडे म्हणाला. गणा मास्तर बरोबर पॉइंट काढतोय, तुम्ही बघाच. आपली ही स्तुती ऐकून गणा मास्तरलाही जरा फुरफुरल्यासारखे झाले. नाहीतरी कंपनीत शहाणा माणूस तोच होता. रोज वर्तमानपत्र वाचित होता, वर्षातून 10-5 पुस्तकही वाचित होता. तसे त्याचे ज्ञान अगाध होते. मला वाटतं कोणकोण दारूच्या दुकानात जात्यात त्यांची एक लिस्ट करावी. आणि ती कशाला? ऐका तर खरं. आणि त्या त्या माणसासने आपण मागणं भेटाव. भेटून काय करायचं? सांगायचं हात जोडून, बाबा रे दारू पिऊ नको, लय वाईट काम आहे, ह्याचे परिणाम वाईट होतील. आणि त्यानं नाही ऐकलं तर? ही शंका उपस्थित झाल्यावर गणा मास्तर एकदम गप्प बसला. आपण कुठे उपदेश करायला जायचं आणि किती उपदेश केला, ऐकणाऱ्याने पुन्हा करायचे तेच केले तर काय? या प्रश्नाचा त्याने विचारच केला नव्हता. मग आपलं डोसकं नाही चालायचं बाबा. गणा मास्तरनेच एकदम शरणागती पत्करली. तेव्हा सगळे चुपचाप झाले. हे प्रकरण साधेसुधे नाही, चांगले भारी आहे. आपण काही करायचे ठरवले तरी फायदा होईलच असे नाही.
मग पुष्कळ काथ्याकूट झाला, पण त्यातून काहीच निष्पन्न झाले नाही. सगळेच पुन्हा गप्प झाले. एकटा गणा मास्तर जवळचा वर्तमानपत्र घेऊन उगीच चाळू लागला. काहीतरी चाळा म्हणून बघत होता. 2 मिनिटे शांततेत गेली. मग गणा मास्तर ओरडला, अरेच्चा, कमाल झाली म्हणायची. सगळे एकदम सावध झाले. कान टवकारून त्याच्याकडे पाहू लागले. हातातील वर्तमानपत्रात काहीतरी विशेष बातमी आहे खास. त्याशिवाय गणा असा एकाएकी डोळे विस्फारून ओरडणार नाही. कुठेतरी एखाद्या म्हशीला दोन तोंडाचे वासरू झाले असावे किंवा एखाद्या बुवाची एकदम हाय क्लास बाई झाली असेल. निदान कमीत कमी अल्पवयी तरुणीस फूस लावून पळवून नेण्याचा चावट प्रकार तरी नक्कीच असणार. बरे झाले, या विषयावर चर्चा करून कंटाळाच आला होता. अशी एखादी बातमी थोडा वेळ चघळली तर वेळ तरी बऱ्यापैकी जाईल आणि छान झोपही येईल. शिवा जमदाड्याला फारच बरं वाटलं. तसा तो मगाशीच कंटाळा होता, आता तो थोडा पुढे सरकला. हसरा चेहरा करून बोलला, काय झालं गणा मास्तर? एखादा खुनबीन आहे का? काय डिटेलवार तर सांगा. रेड्यानेही मान हलवली. वाचा वाचा, काय तर मजेशीर काढा. गणा मास्तरने नकारार्थी मान हलवली. तसलं काही नाही, ही दारूचीच बातमी आहे. ह्या तिच्या मारी. शिवाची निराशा झाली. कुडतर पोलिसांनी धाड घातली आणि हातभट्टी पकडली असंच ना? आहा, मग खोपडी पिऊन 5-25 माणसं पटापटा मेली, जिकडं तिकडं ही उडाली. ही काय चळवळ? चळवळ नव, खळबळ खळबळ. असे म्हणून गणा मास्तरने सबंध बातमी शब्द न शब्द वाचली. कुठल्या तरी गावात देशी दारू पिऊन 5-50 माणसे एकदम अत्यवस्थ झाली आणि त्यातली 5-25 धडाधड मेली सुद्धा. बाकीची हॉस्पिटलमध्ये आहेत. दारूत काहीतरी विषारी पदार्थ जास्त झाल्यामुळे हा प्रकार घडला असावा. या घटनेमुळे आसपासच्या प्रदेशात भयंकर खळबळ उडाली असून पोलीस चौकशी जोरात चालू आहे. दुकानाच्या मालकाला पोलिसांनी अटक केली आहे. दुकान तर केव्हाच सीलबंद झालं आहे. बातमी वाचून गणा मास्तर सगळीकडे विजयी मुद्रेने पाहू लागला. बाकीच्यांना गणा मास्तरच्या या वाचण्याचा रोख नीटसा समजला नाही. बाबू संतोषाने म्हणाला, बरं झालं, या भडव्यासनी अशीच शिक्षा पाहिजे. दारू पेता काय, आता घ्या म्हणाव. शिवा जमदाड्याला बाबूचे हे सहानुभूतीशून्य बोलणे आवडले नाही. तो म्हणाला, हेच हेच चुकतंय बाबू तुझं. चांगला जीव जाऊन माणसं मेली अरे, आणि तू म्हणतोस बरं झालं. चांगलं नवं मर्दा हे, त्यांना काय वाटेल कळलं तर. गणा मास्तरने पुन्हा एकदा वाद थांबवला.
ह्यासाठी नाही मी पेपर वाचला. माझ्या डोक्यात एक आयडिया आली आहे. कसली आयडिया? आपण बी असंच केलं तर? म्हणजे? गणा मास्तर थोडा वेळ थांबला. मग त्याने आपली आयडिया सगळ्यांना नीट समजून सांगितली. आयडिया फारच नामांकित होती. गावातले लोक सरळपणे दारू सोडणार नाहीत हे उघड होते. धिंगामस्ती करून काही फायदा होणार नाही. खरा जालीम उपाय हाच. दारू प्यालेली 10-5 माणसं भडाभडा ओकली पाहिजेत, आजारी पडली पाहिजेत आणि एखादा जमल्यास मेलाही पाहिजे. म्हणजे माणसं घाबरतील, दारू एकदम बंद होईल, दुकानालाही टाळे लागेल, पोलीस येऊन तुक्या कलालाला पकडून नेतील, सगळे व्यवस्थिशीर होईल. आता प्रश्न एवढाच आहे की हे सगळे जमायचे कसे? माणसे आपोआप तर काही ओकणार नाहीत, विनाकारण अत्यवस्थही होणार नाहीत. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून काहीतरी गुप्त योजना ठरवली पाहिजे. तिचा बोभाटा होता देऊ नये. गणा मास्तरची ही कल्पना ऐकून सगळ्यांच्याच मुखावर एकदम टवटवी आली. मरगळलेल्या वातावरणात पुन्हा जरा चैतन्य निर्माण झाले. नेमकी काय योजना असावी याचा जो तो मनाशी गंभीरपणे विचार करत राहिला. कुणी काय बोलणार त्या आतच चेंगट बोलला. असं केलं तर कसं? आपण तुक्या कलालालाच विश्वासात घेतलं तर त्यानंच काय बाय दारूत घालायचं आणि ती प्यायला द्यायची. शाना आहेस, थोबाड बंद कर एकदम, बाबू कडाडला. नाहीतर दारुड्यासनी पैसे द्यायचं, वका म्हणायचं भडाडा. कुणीतरी एखादा मेला तर बरंच झालं की. चेंगट्या, तू गप्प पडा, लय कदा करू नकोस. पण गप. बाबूने एवढा आवाज चढवला की चेंगटाने आपल्या सूचना एकदम आवरत्या घेतल्या. आपले कुणी धड ऐकूनही घ्यायला तयार नाही याचं दुःख करीत तो मुकाट्याने मागे सरला. भरपूर मार खाल्लेल्या एखाद्या गाढवासारखा चेहरा करून तो गप्प बसून राहिला. रामा खराताने दुसरी विडी पेटवली. तोंडाची नळी करून धूर काढला. डोळे विचारात पडल्याप्रमाणे आत नेले. पण गणा मास्तर, हे जमायचं कसं? जरा चालवा ना डोसकं, आपलं नाही चालत. यावर बाबूने खरोखरीच डोके चालवले. आपण असं करूया, आपल्यातलाच एखादा त्यांच्यात पाठवू 4 दिवस, लई नाही, मग त्यालाच वकायला लावू, आजारी पाडू, जिकडं तिकडं बोंबाबोंब करायची. कलालाच्या दुकानातली दारू पिऊनच ह्याला असं झालं म्हणजे काम बराबर होतंय बघा. बाबूने सुचवलेला उपाय उत्कृष्ट होता. पण कुणाला ह्या कामासाठी तयार करायचे? शिवा जमदाडे म्हणाला, आपण नाही हा तयार, आधीच सांगून ठेवतो. नुसता वास आला तर मला वकार येते. अरे मग बरंच झालं की, तेच पाहिजे आपल्याला.
नाव नका काढू, रामा खरात बोलला. माझी काय हरकत नाही खरं, पण मी शपथ खाल्ली ना, अजिबात असल्या गोष्टीच्या वाट्याला जाणार नाही म्हणून. रेड्यानेही फक्त नकारार्थी मान हलवली. तो बोलला मात्र काहीच नाही. गणा मास्तर म्हणाला, मी मोरू झालो असतो, पण आमची बायको कसली खट, ती असलं काय बी करू देणार नाही मला, लय अडाणी जात. बाबू बोलण्याच्या संधीची वाटच पाहत होता. त्या तिघा चौघांचे बोलणे संपल्यावर तो उत्साहात म्हणाला, आपली तयारी आहे. हाय काय त्यात तिच्या मारी, रोज धडाधड दुकानात घुसायचं आणि ठोस ठोस ठोसायची. 4-8 दिवसांनी एकदम उलतं पालतं व्हायचं, बोंबा बोंब करायची खलास. पण बाबूच्या या उत्साहाला कुणीच अनुकूल जबाब दिला नाही. सगळ्यांची पक्की खात्री होती की बाबू पैलवान या भानगडीत पडला तर सगळ्या कामाचे पुरे वाटोळे होईल. एकतर बाबूला काही झाले तरी मुळीच चढणार नाही. सबंध दुकान धुवून विसळून प्याला तरी गडी जशाच्या तसा उभा राहील. आणि इतकेही करून त्याच्यावर काही परिणाम झालाच तर फक्त बाबू गाढ झोपी जाईल इतकंच, बाकी काही होणार नाही. पुढच्या गोष्टी तर त्याला मुळीच आठवणार नाहीत. लोकांचा तसा अभिप्राय दिसला तेव्हा बाबू फारच खट्टू झाला हो. एक मोठं धाडस करायची संधी वाया जाणार याचे त्याला मनस्वी वाईट वाटले. मग त्याची नजर एकदम चेंगटाकडे गेली. तो चेंगटाकडे जिभल्या चाटीत बघत राहिला. चेंगट एकदम सटपटलाच. अरे काय बघतोय माझ्याकडं? चेंगटू, बस ठरलं. काय ठरलं? चेंगट घाबरला. तू रोज गुत्त्यात जायचं, दारू प्यायची, हे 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 नाही, आणि एक दिवस बडा बडा उलटी करायची, घरी याचं ते आजारीच पडायचं, बाकी पुढचं आम्ही बघतो. ए आपल्याला नको बाबा. असं का? बाबूने एकदम चेंगटावर चाल केली आणि अशा सफाईने त्याच्या मांडीवर गुद्दा हाणला की चेंगट एकदम आडवाच झाला. कळवळून तो ओरडला, ए मेलो मेलो, ऐका काय ग, तसा नुसता मरू नगस, पिऊन मर, निदान गावचं कल्याण तर होईल, मरतान तर तुझा काय तर उपयोग होऊ दिला का? बाबूराव आणखीनच चवताळला, पण बाकीच्यांनी त्याला आवरले. चेंगट ही मांडी दाबीत हा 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 करीत लांब बाजूला जाऊन बसला. मग सगळ्यांनी मिळून त्याची समजूत घातली. हे काम त्यानेच करणे किती आवश्यक आहे हे नीट तऱ्हेने पटवून दिले. या कामाबद्दल बक्षिशी द्यायचीही लालूच दाखवली. अखेर चेंगट कबूल झाला. सगळे नीट ठरले. हळूहळू बैठक बरखास्त झाली. मग पुढचे दिवस फार भराभर गेले. चेंगट पहिल्यांदा दुकानात जायला घाबरला होता. अहो नुसतेच डोकावून येणे वेगळे आणि तिथे बसून राजरोस बाटली तोंडाला लावणे वेगळे.
पण पहिल्या दिवशी पाठराखण म्हणून रामा खरात त्याला दुकानापर्यंत पोहोचवून परत आला. चेंगटाने भीत भीत चव घेतली. तशी त्याने पूर्वीही जत्रेत दुसरीकडे चव बघितलीच होती, पण आता राजरोज घेतली आणि त्याची भीती कमी झाली. हे पेय आपण समजतो तितके वाईट नाही असे त्याला पहिल्याच दिवशी वाटले. त्या दिवशी तो गुपचूप घरी येऊन बाहेरच्या बाहेर कट्ट्यावर झोपला. दुसऱ्या दिवशी त्याची आणखी थोडी प्रगती झाली. दुकानात बसल्या बसल्या त्याने एखादा ग्लास जास्ती तर मारलाच, पण दुसऱ्याच्या गळ्यात पडून तासभर मजेशीर गप्पा गोष्टीही केल्या. मध्येच थोडा वेळ तो रडला देखील. तिसऱ्या दिवशी मात्र झोकांड्या देतच घरी आला आणि आरडाओरडा करून त्याने सगळी आळी दणाणून टाकली. नाना चेंगट दारू पितो ही आश्चर्यकारक बातमी सगळ्या गल्लीत झाली आणि बघायला अख्खी गल्ली गोळा होऊ लागली. आणखी 2 दिवसांनी तर त्याने भर रस्त्यात दुसऱ्या एका दारुड्याशी चक्क मारामारी केली. त्याला पालथे पाडून नाना त्याच्या उरावर दाणकन बसला. तेव्हा सगळ्या गावाने तोंडात बोट घातले. आत्तापर्यंत गावातली पोरं ढोरंही नानाला घाबरत नव्हती, पण अंधार पडल्यावर नाना आला म्हटल्यावर ती भिवून पळू लागली. फार काय नानाने नुसता ए केले तरी मोठी माणसे दचकून बाजूला सरू लागली. 4-8 दिवसात नानाने अशी जोरदार प्रगती केली. एकदा तर भर रस्त्यात नानाने बाबू पैलवानाला चल होऊन जाऊ दे तुझी माझी म्हणून आव्हान दिले. मग तर लोकांची खात्रीच पटली की नाना चेंगट आता भलताच जोरात आहे. अंधार पडला की गडी सगळ्यांना भारी होतो. बघता बघता 8 दिवस निघून गेले. नाना चेंगटाची या काळात बरीच प्रगती झाली, तरी त्या कामाची प्रगती काही दिसेच ना. तेव्हा कंपनी चिंतातूर झाली. एकदा रागारागात बाबू स्वतः उठून नाना चेंगटाकडे सकाळीच गेला. त्याला झोपेतून उठवून म्हणाला, चेंगट्या, काय विचार काय आहे गाढवा? आमच्या वर्गणीच्या पैशाने दारू डोसतोयस आणि गावातनं रोज बोंबलत हिंडतोयस वय? आजारी कवा पडणार तू? चेंगट कसानुसा चेहरा करून बोलला, पेल्यावर ध्यानातच राहत नाही माझ्या, आणि आत्ताशी कुठं वळकी पाळकी झाल्यात. आता यापुढं करतो काम, कायमच करतो बघा, नाही तर घालीन कंबरड्यात लात. नाही नाही करतो की. काय करशील? काय काय करू? बाबूने पुन्हा नीट सगळी योजना त्याला समजून सांगितली. नानाने मिठाचे पाणी घेऊन गुत्त्यात जायचे, दारू पिल्यासारखे दाखवायचे, मग भडाभडा ओकायचे, हातपाय झाडायचे. बरं वाटत नाही म्हटल्यावर आम्ही सगळे तुला उचलून घरी नेऊ, तू अस्वस्थ आहेस असा आरडाओरडा करू. हा सगळा दारूचा प्रताप, त्यात काहीतरी मिसळे आहे असे सगळ्यांना सांगू, म्हणजे लोक घाबरतील, दुकान आपोआप बंद होईल.
नानाने मान हलवली. एक दोन दिवसात त्याप्रमाणे घडवून आणण्याचे आश्वासन दिले. झाल्यास आणखी एक दोघांना अत्यवस्थ करतो अशी गॅरंटीही दिली. मग काय, बाबू वाट बघत राहिला. सगळी कंपनीही वाट पाहत थांबली. आणखी एक दोन दिवस गेले, पण निराळे काहीच घडले नाही. उलट नाना चेंगटाने आरडाओरडा करीत आणखी चार दोन ठिकाणी हाणाहाणी केली एवढीच बातमी कानावर आली. 2 दिवसांनी मात्र एकाएकी विलक्षण गोष्ट घडली. गावातल्या लोकांपैकी 10-5 लोकांना रात्रीच एकाएकी उलट्या आणि जुलाब झाल्या, वांत्या झाल्या. काही जण गडाबडा लोळू लागले. एक दोघांनी तर एकदम डोळे पांढरेच केले. सगळ्या गावात गडबड उठली. या दारूनेच काहीतरी अनर्थ केला हे जो तो एकमेकांना सांगू लागला. लोकांनी बैलगाडीत घालून दोघा चौघांना तालुक्याच्या गावाला सरकारी दवाखान्यात नेले सुद्धा. तुक्या कलालाच्या दुकानापाशी ही गर्दी जमली. भांडाभांडी झाली. तुक्या कलाल दुकानाला टाळे लावून गावातून निघून गेला. दुकान 4 दिवस बंद राहिले. कंपनीने केलेली योजना कशी बरोबर पार पडली. येऊन जाऊन नाना चेंगट मात्र तसाच अफूट राहिला होता. त्याला स्वतःला या भानगडीत काहीच झाले नव्हते. 4-6 दिवसांनी बैठक भरली तेव्हा हीच चर्चा सुरू झाली. नानाने काम बरोबर केले, पण त्याला स्वतःला काहीच कसे झाले नाही? इतकी हुशारी त्याने कशी दाखवली? आणि इतक्या लोकांना त्याने आजारी पाडले तरी ते कोणत्या उपायाने? रामा खरात विडीची टोक कुरवाळीत म्हणाला, बेनं तसं हुशार आहे, त्याच्या दिसणार न ग जाऊस. बाबू डोळे विस्फारून बोलला, अशी काय गोडी केली असेल बर त्यानं? एवढ्यात चेंगट आलाच, डुलत डुलत आला. पण नेहमीप्रमाणे गपचीप बाजूला न बसता तो बाबूजवळ ऐटीत बसला. दिव्याच्या उजेडात रुबाबात सगळीकडे बघत राहिला. मग एकाएकी बाबूच्या मांडीवर जोरात दणका घालून म्हणाला, हे भाऊराव, कसा काय बेत? त्याचे ते बसणे बोलणे सगळं बघून बाबूला शंका आलीच होती. पण एकदम नानाच्या तोंडाचा सुगंध दरवळला तशी त्याची खात्री पटली. दचकून एकदम बाजूला सरकून बाबू ओरडला, बोंबला, हे पिऊनच आलं इथं, थांब. आणि दाती खाती येऊन त्याने एकाएकी नानाचा उजवा हात धरून पिरगाळला, चांगला उलटा केला. चेंगट एकदम आरडाओरडा करीत केकटला, अरे सोड सोड सोड, मेलो मी. तसा नाही सोडत, कुठनं पिऊन आला सांग. गणा मास्तर आश्चर्याने बोलला, दुकान तर बंद आहे ना? चेंगट कनत कुथत बोलला, आजच उघडलंय पुन्हा. हा? सगळ्यांना धक्का बसला. त्यान कसं? ती माणसं दारू पेलेलीच नव्हती, दुसऱ्याच कशांत आजारी पडली. कोण म्हणता?
तो क्या तालुक्याला जाऊन बघून आला, मग त्यानं दुकान पुन्हा उघडलं. बरीच झक मारली. चल ना घेत ना, असं म्हणून बाबूने एक गुद्दा नानाच्या पाठीत चढवला. त्याबरोबर तो एकदाच कळवळून ओरडला. मग घाईघाईनं तिथून नाहीसा झाला. सगळे एकमेकांकडे नुसता बघत राहिले. थोडा वेळ शांतता पसरली. मग गणा मास्तर डोकं झाडीत म्हणाला, आपलं चुकलंच्या मारी, काम तर झालं नाहीच, उलट हे पात्र मात्र त्या नादाला लागलं. आता काय करायचं? बाबू गुरकावून बोलला, जातोय कुठं? मी आहे ना, 4 दिवसात वटणीवर आणतो त्याला, त्याची नग काळजी. सगळ्यांचे समाधान झाले, पण शिवा जमदाड्याला राहावे ना. ते झालं खरं, पर दुकान बंद करायचं राहिलंच की, त्याला काय करावं आता? कोणालाच काही उत्तर सुचलं नाही. शेवटी बाबू म्हणाला, आता एकच उपाय आहे. कोणचं? कॉम्पिटिशन सुरू करायची. म्हणजे? कोणालाच काही कळलं नाही. बाबूने पूर्ण आत्मविश्वासाने सगळ्यांकडे रोखून पाहिले. मग पुढे सरकून तो बोलला, हे एकलंच दुकान आहे गावात म्हणून चाललंय, कॉम्पिटिशन नाही ना त्याला. आपण दुसरं दुकान काढू गावात, म्हणजे पहिलं बंद होते की नाही बघा, झटक्यात काम. अशी ही भोकरवाडीतील जगावेगळी दारूबंदी.